नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वाची अपडेट आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मदतनीसांची कामे, कर्तव्य, त्यांच्या जबाबदाऱ्या हे सर्व सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि आपण ही माहिती शासनाचा जो आदेश आलेला आहे मदतनीसांची कामे कोणती, या आदेशानुसारच ही कामे पाहणार आहेत आणि अंगणवाडी मदतनीसांना ही सर्व कामे करावीच लागणार आहेत, अन्यथा त्यांच्यावर कारवाई होणार आहे. त्यामुळे सर्व मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सेविका मदतनीस ताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना आपापल्या कामाच्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य समजू द्या. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे ते. तर बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यांच्या सर्व जबाबदाऱ्या, कर्तव्य हे जाणून घेणार आहोत. आणि एकूण अठरा बघा एकूण अठरा प्रकारची कर्तव्य मदतनीस यांना बजावावी लागतात आणि ती कर्तव्य कोणती हे बघा. अंगणवाडीच्या वेळेपूर्वी अर्धा तास येऊन झाडू मारणे, पाणी भरणे, अंगणवाडी आणि परिसर स्वच्छता करणे, इतर आवश्यक पूर्वतयारी करणे ही सर्व कामे त्यांना करावी लागतात. तसेच बघा, अंगणवाडी भरण्यापूर्वी मुलांना सर्वेमध्ये जाऊन बोलवणे, आवश्यक तेथे मुलांच्या स्वच्छते स्वच्छतेची खबरदारी घेणे. चार नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडीतील पाण्याची, आहाराची भांडी तसेच आहार वाटप करायच्या प्लेट्स दररोज वापरण्यापूर्वी व वापरानंतर घासून, धुवून, सुकवून वापरणे किंवा त्या व्यवस्थित ठेवणे. पाच नंबरचा ऑप्शन बघा, आहार वाटपानंतर गरजेनुसार स्वच्छता आणि फरशी पुसून घेणे. सहा नंबरचा ऑप्शन बघा, पूर्व प्राथमिक शिक्षण चालू असताना मुलांना लक्ष केंद्रित करण्यात व्यत्यय येणार नाही याची खबरदारी घेणे. सात नंबरचा ऑप्शन बघा, पूर्व प्राथमिक शिक्षणात आवश्यक तेथे मदत करणे, विशेषतः कलानुभव उपक्रम चालू असताना आणि लहान गटासाठी उपक्रम चालू असताना तिथे सेविकेला मदत करणे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, आरोग्य तपासणी, जंतनाशक मोहीम तसेच इतर अंगणवाडीमध्ये राबवले जाणारे आरोग्यविषयक उपक्रम आणि नियमित लसीकरण करता सर्वेतील गर्भवती माता, स्तनदा माता, बालके यांना बोलावून घेणे. नऊ नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडीतील दप्तरी नोंदकामी लागणारी प्रत्येक माहिती पालकांच्या घरी जाऊन अथवा सोयीचे ठरेल त्या प्र त्याच प्रकारे सेविकेस उपलब्ध करून देणे. दहा नंबरचा ऑप्शन बघा, टी एच आर वाटप करतेवेळी पालकांना घरी जाऊन बोलावून आणणे. अकरा नंबरचा ऑप्शन बघा, वजने व उंची घेताना मुलांना बोलवून आणण्यासोबत मुलांना उचलून झोळीत ठेवणे, उतरवणे इत्यादी. बारा नंबरचा ऑप्शन बघा, रजिस्टर अद्ययावत ठेवण्याकामी आवश्यक ती माहिती सर्वेमधून उपलब्ध करून देणे.
तेरा नंबरचा ऑप्शन बघा, गृहभेटीद्वारे सेविकेसोबत घराघरामध्ये जाऊन विभागातील विविध योजनांची माहिती व लाभ पोहोचवण्यात मदत करणे. चौदा नंबरचा ऑप्शन बघा, लोकसमुदाय सहभागावर आधारित कार्यक्रम, जसं की सी बी कार्यक्रम घेत असतोय आपण, V H S N D घेत असतोय, स्तनपान सप्ताह असते, पोषण माह असते, पोषण ट्रॅकरमधल्या नोंदी असतात, हे सर्व राबवताना लोकांशी सकारात्मकतेने वर्तन करून सहकार्य करणे व पालकांशी किशोरी महिला बालके यांना बोलवून आणणे. पंधरा नंबरचा ऑप्शन बघा, सेविकेने दिलेल्या सूचना आदेशानुसार काम करणे, सेविकेसोबत सहकार्य आणि समन्वयाने अंगणवाडी सेवा सुविधा अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत वेळेवर पोहोचवण्याकरता मदत करणे. सेविकेंच्या किरकोळ अनुपस अनुपस्थित म्हणजे सेविका जर रजा असेल तर मदतनीस यांची जबाबदारी सोबतच दैनंदिन अंगणवाडी कामकाज सुरळीत चालण्यासाठी सेविकेंच्या सर्व जबाबदाऱ्या दैनंदिन पोषण ट्रॅकर नोंदी अद्ययावत करणे. सतरा नंबरचा ऑप्शन बघा, शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे बदलीची प्रावधान सोय नसल्यामुळे हा मुद्दा घेऊन कार्यालयाचा वेळ वाया न घालवता सकारात्मकतेने अंगणवाडीत वेळ देणे. तर बघा, इथं सतरा नंबरचा ऑप्शन महत्त्वाचा आहे की बदली बदली ही भेटणार नाही, ज्या ठिकाणी आपली निवड झालेली आहे त्याच ठिकाणी काम करावे लागणार. आणि अठरा नंबरचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वेतील लाभार्थ्यांचे आधार कार्ड नोंदणी व्हेरिफिकेशनसाठी शिबिर आयोजन व पालकांना आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहण्यासाठी बोलावून आणणे किंवा त्यांचा एक ग्रुप बनवला असेल त्या ग्रुपमध्ये सुद्धा माहिती टाकल्यानंतर पालक येऊ शकतात. तर याशिवाय बघा, वेळोवेळी आवश्यकतेनुसार विभागातील वरिष्ठ कार्यालयाचे आदेश सूचना यानुसार निर्धारित केलेल्या जबाबदाऱ्या वेळेवर तंतोतंत पाळणे हे प्रत्येक मदतनीस यांना बंधनकारक आहे. कर्तव्यास कसूर केल्यास शासन निर्णयानुसार सेवेतून कमी करण्यात येईल. म्हणजे जर त्यांनी कर्तव्य जर व्यवस्थितपणे ज पार पाडताना जर नाही आढळले, वारंवार जर त्यांच्या त्यांच्या संदर्भात तक्रारी जर जात राहिल्या तर त्या मदतनीसांना शासन सेवेतून कमी करण्यात येईल. तर बघा, अशा पद्धतीने सर्व मदतनीस यांना कामे करायचे आहेत आणि ही महत्त्वपूर्ण कामे ही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांच्या यांनी ही कामे ठरवून दिलेली कामे आहेत. त्यामुळे सर्व मदतनीस ताईंनी याचप्रमाणे कामे करायची आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि पुढचा येणारा व्हिडिओ मी सेविकेंची महत्त्वाची कामे कोणते त्याच्यासाठी बनवणार आहेत. ही मदतनीसांची ही महत्त्वपूर्ण कामे एवढीच आहेत. आता पुढचा येणारा व्हिडिओ ही सेविकांची महत्त्वपूर्ण कामे कोणती असणार आहेत हे सर्व सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.